हे हिंदू मुस्लिम वादामध्ये सामान्य लोक जी एकमेकांना हिंदू मुस्लिम म्हणून भाऊ बहीण अशा नात्याने राहतात किंवा ज्यांची मैत्री असते घट्ट या दोन रिलिजन्समध्ये, काही वाईट प्रवृत्तींमुळे चांगल्या लोकांना फेस करावा लागतं.
तुम्ही ज्यांची ऑडिओ ऐकत आहेत त्या आहेत आसावरी जगदाळे. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 5 जणांचा मृत्यू झाला. त्यापैकीच संतोष जगदाळे यांचा देखील समावेश आहे. यांच्याच त्या कन्या. कुटुंबासमोर दहशतवाद्यांनी संतोष जगदाळे यांच्या डोक्यात, कानात आणि पाठीत गोळ्या घातल्या. या संदर्भातील किरण माने यांची पोस्ट चर्चेत आहे. राजकीय नेत्यांनी प्रसिद्धीत, चमकोगिरीत आणि न्यूज मोठी करण्यात वेळ घालवू नका. आम्ही संकटात आहोत. इथे आम्हाला कुणी वाली नाहीये. डोळ्यांसमोर आपले वडील आणि काकांना गोळ्या घातलेलं दृश्य पाहिलेली आसावरी जगदाळे ही भगिनी काय बोलतीये हे नीट ऐका.
आता मला इथे सगळ्यांना प्रचंड भीती वाटायला लागली, म्हणजे कुठून काय होईल सांगू शकत नाही अशी परिस्थिती इथे निर्माण आहे.
आसावरीजी,
सगळीकडे जिकडे आर्मी असते तिथे प्रत्येक ठिकाणी नाक्या नाक्यावर चेकपोस्ट आहेत, पण जिथे गरज होती तिथे आम्हाला मदतीला आवाज द्यायलाही कुणीच नाही होतं.
हा हा हा,
ना इथले पोलीस होते, ना मिलिटरी होती, ना कोणी. त्यांनी रेस्क्यू तर केलं, ते त्यांचं काम होतं, त्यांनी ते केलं, पण आम्हाला पुढचे अपडेट्स नाही आहेत. आणि आम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा आम्ही आमच्या डोळ्यांनी आमच्या घरातल्यांना गोळ्या लागताना बघितल्या.
अंगावर काटा येतो कारण तुम्ही प्रत्यक्ष हे अनुभवलं.
तुम्ही फक्त तिथे बसून आमचं ऐकू शकता. आम्ही आमच्या डोळ्यांनी आमच्या घरातल्यांना लागताना बघितलं. आम्ही काय फेस केलं, आम्ही काय बघितलं आमचं आम्हाला माहिती आहे. माझी फक्त एकच, म्हणजे मला एकाच गोष्टीचं प्रचंड वाईट वाटतं की हे हिंदू मुस्लिम वादामध्ये सामान्य लोक जी एकमेकांना हिंदू मुस्लिम म्हणून भाऊ बहीण अशा नात्याने राहतात किंवा ज्यांची मैत्री असते घट्ट या दोन रिलिजन्समध्ये, काही वाईट प्रवृत्तींमुळे चांगल्या लोकांना फेस करावा लागतं. आणि ह्याच्यासाठी सरकारने खूप काहीतरी मोठं पाऊल उचलावं. म्हणजे या वादामुळे सामान्य लोकांनी का फेस करायचं? म्हणजे आमची काय चूक आहे ना, आम्ही तर फिरायला मजा करायला पैसे देऊन गेलो होतो.
हो,
आमचं सगळं आयुष्य आज अशा ठिकाणी येऊन थांबलं की आम्हाला आमच्या हातात काहीच नाही. आणि आम्हाला लवकरात लवकर आमच्या फॅमिली सकट, जे लोक इंजर्ड आहेत त्यांच्या सकट आम्हाला लवकरात लवकर आमच्या घरी पोहोचवण्यात यावं, एवढीच माझी सरकारकडे विनंती आहे.
नक्की. आणि हा हा.
त्याच्यात कुठलंही पॉलिटिक्स आडवे येऊन पॉलिटिकल गोष्टींसाठी किंवा फेमसाठी, न्यूजसाठी, न्यूज मोठी व्हावी यासाठी तुम्ही प्लीज आमच्या भावनांसोबत खेळू नका. आमची परिस्थिती समजा, आम्ही आता काय सिच्युएशनमध्ये आहे ते समजा, आणि आम्हाला प्लीज लवकरात लवकर इथनं सुखरूपपणे पोहोचवा आमच्या घरी.
नाक्या नाक्यावर चेकपोस्ट असताना या घटनास्थळी मात्र कुणीही नव्हतं, हे खूप संशयास्पद आहे.
पुलवामासारखे हेही प्रकरण प्रसिद्धीसाठी वापरून दडपून टाकलं जाईल का? अंधभक्त पिलावळीच्या बिंडोक पोस्टमुळे तरी असंच वाटतंय की याचा फायदा धर्मद्वेष पसरवून समाजात फूट पाडण्यासाठी आणि निष्क्रिय निर्लज्जांना हिरो बनवण्यासाठी होऊ लागलाय. स्वतः संकटात असताना आम्ही हिंदू मुस्लिम भावा बहिणींसारखे राहतो, आम्हाला तुमच्या वादात का ओढता, अशी आर्त हाक देणाऱ्या आपल्या बहिणीला आसावरीला मनापासून सलाम. आसावरी, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. भावा बहिणींनो, न्यूज चॅनल्स बघणं टाळा. खलनायकांना नायक बनवण्याच्या कटाला साथ देऊ नका. पुलवामा घातपात विसरू नका. याचा छडा लागून खरे आरोपी कोण होते हे समोर आल्याशिवाय कशावरही विश्वास ठेवू नका. आता मी जी क्लिप टाकलीये ती न्यूज चॅनलवरचीच आहे, पण खरी क्लिप 7 मिनिटांची आहे, ज्यात खूप असे मुद्दे हायलाईट केलेत जे द्वेष पसरवतील आणि नालायकांना क्लीन चिट देतील. त्यातला हा जो 1.5 मिनिटांचा आशय आहे तो मात्र हायलाईट केला जात नाही. आपल्याला सगळ्यांना, सर्वधर्मीय नागरिकांना एक देश म्हणून एकजुटीनं भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे, असं किरण माने यांनी म्हटलंय. या संपूर्ण घडलेल्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.